हा बघा देवरंग भिवंडीचा लक्ष. जीवाची गाडी झाली ना भाई.
पाटगाव मैदान आज बऱ्यापैकी मस्त भरलेलं आहे आणि आज चांगल्या चांगल्या शर्यती होतील पाटगावमध्ये.
मीच पहिल्यांदा पाहतो किशनला, पाहू शकता. बरेचसे नंदींना आपण पाहिलं असेल व्हिडिओमध्ये. आता आलो डायरेक्ट मैदानामध्ये. ओम नमस्ते मित्रांनो, मी प्रसाद मसने, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आज आपण चाललो पाटगावला. तर मी आमच्या ब्रिजवर थांबलोय आणि खूप लेट चाललोय आज. दुपारचा एक वाजला असेल, हां दीड वाजलेत आणि लेट चाललो. पोरं गेल्यात अगोदरच ना. योगेश शेट, योगेश शेट मुले आपण लेट झालो. योगेश शेट का हो, काय करत होते तुम्ही इतका उशीर?
घरी काम असतं आपल्याला, सगळं बघून शर्तीनं जायला लागतं आपल्याला.
आणि ही आहे आमची उल्हास नदी, बघा किती सुंदर आहे. सो आज आपण चाललो पाटगाव अड्डा, पाटगाव अड्ड्यावर. नेहमीप्रमाणे तोच अड्डा भेटतो मला वाटतं. आम्ही संडेलाच निघतो हा योग्या, आम्ही संडेला निघतो, इतर दिवशी कोणतं निघत नाही. सो चला आता डायरेक्ट अड्ड्यामध्ये भेटतो तुम्हाला. सो आत्ता आलो अड्ड्यामध्ये आणि गाडी लावली आपली टू व्हीलर. आता तो टेम्पो आपला. तुम्हाला पाटगाव अड्ड्याची एक खासियत सांगतो, इथं एवढी धूल असते ना या अड्ड्यामध्ये. जो मुरबाड बदलापूर हायवे ना, त्या त्याला जो अड्डा आहे ना, बाबा बाबा जामच धूल असते इथं. चला आता पहिले आपला टेम्पो बघतो कुठे. परत गाड्याला जाम मोठ्या मोठ्या गाड्या होतील वाटतं आज. हा बघा आपला टेम्पो लागला इथं. आत्ता आला वाटतं, आत्ता आला का तुम्ही?
अरे भाई आता आलो जय, पोचलो आता.
प्रकाश शेठ काय बोलता? Yes yes. हा आम्ही पण आत्ता आलो, जस्ट आलो, गाडी लावली ना आलो इथं. जीवा कुठे? जीवा हे काय गुरु, ही आपली बैल ते रे. Yes yes yes. बघा आत्ताच गाडी जमली. अर्जुन शेठ नमस्कार. आपल्याच गावातले सगळे पोरत. शेठ काय आजचं आयोजन नियोजन नियोजन काय असणार आहे आपलं आजचं?
आजचं नियोजन परफेक्ट आहे.
काय कोणते कोणते आपली बैल?
हा बजरंग आहे आणि आपला सुंदर आहे.
हा बघा दोन्ही गावातली आमची बैल.
ट्वेंटी ट्वेंटी
गाडी जमलेली शेठ आपली आजची?
आता गाडी जमले.
हा शेठ नमस्कार. तुमचं काय आज असणार आहे आपलं? बोला ना काहीतरी दोन शब्द आजच्या शर्तीबद्दल, काय बोला तुम्ही?
ती शर्ती आपण लवकर आलो आज भरपूर दिवसातून, नाही तर आपण लेट असतो.
हम्म हा
आज लवकर आलो, लवकरच गाडी जमले.
जमली आपली ना गाडी? विरुद्ध गाडी सांगू शकाल कोणती?
सागाव, हा सागाव, हा बिस्किट ग्रुप सागाव.
सागावची आहे का? Okay okay. आणि सुरज शेठ तुम्ही?
हा.
बघा बजरंग आमच्या गावातला आता दादानी सांगितलंय. हा मोठ्या लक्षाची पाहिजे असे सुंदर पळ याचा पण हा का, खूप सुंदर पळतो. बघा दर घ्यायला बघतो. गाडी जमलेली आपली. शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ, नमस्कार भाई.
मग काय बोलता बाकी?
मस्त मजेन चालले, मजेन चालले भाई, चालले ठीकठाक चालले तुमच्या आशीर्वादाने.
हा मग बाकी काम धंदा?
बाकी आज तुमची एरिया आले, मस्त बरं वाटतंय.
आमचे एरिया जाम दिवसांनी दिसतो शेठ.
लय दिवसान लय दिवसान भाई.
तुला व्हॉट्सअपला मेसेज केला होता. हा आणि किती वाजता आले?
भावा भावाचा
किती वाजता आले?
साडे दहा वाजता निघलेलो, भावाचा थोडासा काम होतं ते केलं आणि त्याच्यानंतर मैदानामध्ये आले.
हा
लवकर आले, आताच मैदान चालू होतं आणि भावासला बघल्यावर जरा अजून जरा आनंद वाटला. तर नक्कीच आपलं युट्यूबवर लोक बरेच दिवसांनी भेटतात, एक वर्षानंतर मला तर वाटतं.
शंभर टक्के भाऊ, बऱ्याच दिवसांनी भेट. हा विषयच नाही भाई, मी तुला बघितलं तिथल्या ना मग तुला भेटायला आलो. आणि यो आपला भाई काव्या मधुराई. नमस्कार शेठ, काय बोलता बाकी, कसे आहेत तब्येत पाणी वगैरे?
नमस्कार. काय नाही, भरपूर दिवसातून मैदानात आलोय, मस्त मजेत. आपल्याला स- काम झाले, कामवाली माणसं पण आपल्याला रविवार वगैरे टाइम भेटतो आणि इतर दिवशी सुट्टी काढून येतो.
ओनली ड्रायव्हर
पण पाटगाव मैदान आज बऱ्यापैकी मस्त भरलेलं आहे आणि आज चांगल्या चांगल्या शर्यती होतील पाटगावमध्ये. सो आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब केला तर सबस्क्राईब करा, bell icon दाबा, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
शंभर टक्के. अरे thank you thank you thank you thank you. हा बघा पिंटू शेठ पाटील उंबारले यांचा रायफल. आणि इथं बाईट घ्यायला लावले पोरांनी. शेठ आहेत, शार्दूल वजीर ग्रुप आहे आणि हा आहे रायफल त्यांचा. सुंदर गाडी बोलते, आज बिंजोडलाच नाव आहे दादांचा. हा बघा एम एच किंग सर्जा, आपण पाहू शकता विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांचा एम एच किंग सर्जा. आणि हा एक किसन. तर मी मीच पहिल्यांदा पाहतो किशनला, पाहू शकता. आज बिंजोडला शंभर टक्के दादा नाव देतील मला वाटतं किशनचा. आणि आपल्या सर्जाचं नाव असतोच, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. शेठ तर काही इथं दिसत नाही. दादा नमस्कार. तर ही पूर्ण मंडळी आपली सर्जाबरोबर जेवढे जेवढे दादा असतात तेवढे सर्वजण आहेत. हा बघा दावडीचा लक्षा आणि हा एक तुफान. सुंदर अशी गाडी पाहू शकता, घरचा साज आहे यांचा. शेट काय दिसत नाही इथं. वन ट्रिपल नाईन हे बघा ट्रिपल एम वायले. शेट नमस्कार, कसे आहेत, काय बोलता?
नमस्कार, काय बोलतोय?
जाम दिवसातून दिसता.
काय ना, आता जस्ट आताच जस्ट आलेलो आहे.
हा
माझा तर व्हिडिओ चालूच आहेत, कारण अं, भरपूर मैदानं मी या साईडची केली आहेत सुरुवातीलाच आणि तिकडचे आपल्या इकडचे पण आता मैदानं चालू झाले आहेत.
शंभर टक्के. बाकी आता कुठे गेले वाडी याला?
बाईट नाही घेतली, आता ही बैला दाखवतो आलेली.
ओके चला. हा बघा मित्रांनो, आकाश शेट राऊत यांचं सुंदर आपण पाहू शकता. सुंदर असं बैल, नाव पण सुंदरच आहे त्याचं. खूप दिवसांनी बैल तो बघतो मी त्याला आज. आणि आज पहिल्यांदा आलं वाटतं अड्ड्यामध्ये. शेट आज पहिल्यांदा आलाय का अड्ड्यामध्ये? दुसऱ्यांदा का? Okay okay. अगोदर कुठं आलेली शर्यत? जुन्या वाटील झालेली शर्यत. हा पाहू शकता मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ कोसगाव यांचा बिंजोडचा बादशाह भोंगा मैदानात आलाय. दोन्ही साईडून पळतो आणि पब्लिकचा किंग असं याला बोलतात. पब्लिकचं भिताड पण आपण बोलू शकतो हा भोंगा. आणि शे साहेबांची नवीनच खरेदी आले फायर, तो पण शेटनी नवीन घेतलाय फायर. आणि हाच त्यांचा तेजा जुना, आणि हा पण बिंजोड किंग बोलू शकतो आपण त्याला. हा आहे तेजा मिलिंद शेठ पाटलांचा. तर चला मग पाहू नंतर अजून कुठले कुठले नंदी आले ते मैदानात जाऊन. मित्रा महाराष्ट्र चॅम्पियन पाखऱ्या नाईन वन नाईन वन आणि गेला सीझन जो क गाजवलेला तो सुंदर. तर आपण दादूसला फक्त विचारू. दादूस, आजचं नियोजन फक्त काय असणार ते सांगा ना.
नियोजन किशन संघ आहे.
विष्णू शेठ पाटील यांचा किशन पळल.
हा, विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांचा किशन.
आणि दादा आपला जो पाखरे तो कोणत्या नावाने पळतो ते सांगा ना.
नूरशेठ पटेल लोहापेठ.
आणि हा नाद कसा लागला आणि कधीपासून लागला?
हा नाद आमचा, आमची चौथी पिढी आली.
हा का?
तर जुनी बैल कोणती सांगू शकाल?
हा, जुनी बैल बोलला तर वशा होता, थैमान होता, जाधवरी होते, नंद्या होता.
हां हम्म. आणि ह्या घाटावर पण पळतो, तर वरचं नियोजन कोण करतो आपला?
वरचा नियोजन भुया पैलवान असणार, दत्ता करून आहेत.
हां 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 ते करतात का? ओके, चालेल, चला धन्यवाद. आज आज जिंकाल मी अशी अपेक्षा करतो, कारण हा सीझन मला वाटतं गाजवतच आणि शंभर टक्के जिंकाल. बरेचसे नंदींना आपण पाहिलं असेल व्हिडिओमध्ये. आता आलो डायरेक्ट मैदानामध्ये. समोरच मैदान आहे, मैदान दाखवतो तुम्हाला मैदान. आणि पब्लिक बाबा खूपच पब्लिक आले इथं आज. आज एकदम एकदम भारीच मैदान होईल मला वाटतं, कारण खूप बिनजोडच्या गाड्या होतील, गर्दी पण जाम आहे आज. या मैदानात एकच वैताग येतो की चायला धूल पकी असते. धूल खाऊन खाऊन चेहरा कसा होतो बघ. हा काव्य शेट काय बोलला चेहऱ्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
नक्कीच नक्कीच, अं, खूप मेहनत असते व्हिडिओ बनवायला आणि येऊन पूर्ण उन्हामध्ये आपण आपल्या चॅनल मार्फत आपल्या चॅनल मार्फत जे नंदी दाखवतो खूप ऊन असतं मित्रांनो.
धूल खाऊन खाऊन कसं वाटतं? हा व्हिडिओ बस बस
अं, टोपी नाही आज.
आज तो विसरून गेला तू. तर चला मग आता जातो सुट्टीला, नाही तर बघतो काहीतरी. काय खाजा बोलतो. हा बघा देवरंग भिवंडीचं लक्ष आणि विज- विमान विजय गाडी. आता आलोय सुट्टीला. सुट्टी पाहू शकता आपण. समोर गाडी चालली, नेतृत्व लक्ष आहे, दाखवतो तुम्हाला आता. कुठली गाडी लागली? लक्ष लागला नेतिलीचं लक्ष. स्वप्नील शेठ, लक्ष लागला नेतिलीचा. नेतिलीचा लक्ष लागला बघा. बालचा चंदर नाही
तुम्ही हिंडायला लागले म्हणून मला हिंडा. ए होती तर गाडी ओढली का आपली कोणती बच्चे बच्चे
अथर्व संदीप म्हात्रे खडकपाडा कल्याणचा नगर एक्सप्रेस शंभू संभा गुलालाचा मानकरी आता आलेला शर्यत.
हा, हे कसं आलं हे हे असं आलं ना या साईडला, पण ही गाडी पुढे आहे समजा.
गुरा राजेश रोडवेकर खडकपाडा तसेच कुंडलिक शेठ बलिराम रुवेकर खडकपाडा पनवेल हे बिंगोरचे गुलालाचे मानकरी त्यांच्याकडनं सहाशे रुपये. गेल्या वर्षात सगळ्या गोष्टी मधातील पुन्हा बाईकच्या वरनं गाडी लक्ष द्या.
गेला वाटत नाही.
बिंजोरच्या बऱ्याचशा गाड्या पाईपवर अजून
ना बाजी राहिना ना.
मग योगेश शेट्टी चालता चालता गाडी झाली काय मला पण माहिती नाही. हो, गाडीचं काय आला?
दुसरी बाकी गाडी जमली, त्यामुळे आता ती गाडी बघायला चाललो आम्ही खाली.
जीवाची गाडी झाली ना भाई, जीवाची गाडी घेतली ना भाई मी. निलेश शेठ काय बोलता मग आज पोलीसचा काय आला?
पोलीस आता खालती आलेला आहे.
चला पोलीसचा बघू. चला मी चाललेलो आता परत दोऱ्या हो, पण आता पोरा दिसली परत चालू सुट्टी हो. सुट्टीचा थरार घेऊ परत आपण. बघा मित्रांनो, रैना आणि बाजी उत्तम शेठ गवली यांच्या घरचा साथ पडला आज या सीझनचा पहिला गुलाल. अरे सुरज, सुरज शेठ परत भेटले आपल्याला.
काय गुलाल घेतला बा रायना बाजीचा टक्के भाई, आपला भाऊ जिथं असेल ना तिथं शंभर टक्के गुलाल घेणार.
गुलाल घेतला पण तू पण गुलाल घेतला का रैना बाजीचा? <laughs> पाऊस कसा आहेस? हे बघा गाडी पाहू शकतो आपण. मित्रांनो आता निघतो घरी. घरी म्हणजे अजून आमची बैला काय आली नाही, एक शर्यत बाकी ती अजून झाली नाही, आता होईल. आपल्यासोबत आहे प्रकाश शेठ. मग काय शेठ आज मजा केली का अड्ड्यात?
खूप मजा केली.
हा
फक्त उत्तम गवलीची बैला बघितली बस, रैना आणि बाजी.
येस येस, पहिलाच पहिलाच गुलाल होता त्यांचा या सीझनचा, रैना आणि बाईचा उत्तम शेठचा. तुम्ही पाहिला असेल व्हिडिओमध्ये. चला आपलं आपली यो आपला गुरु लागला इथं, गुरु शेठ समोर. आहे. आपली आज गाडी काय जमली नाही गुरुची, आज विदाऊट गुलालनीच घरी जाऊ. आम्ही कोणच आलं नाही इथं बघ ना, सगळी सगळी सुट्टीला गेल्यात पोरा.
गुरु.